मैथिली घरी पोहोचली. दुपारचं जेवण आटोपलं आणि तिने घराबाहेर पडताना आईला आवाज दिला, आई, मी विदिशाकडे अभ्यासाला जाते गं. संध्याकाळपर्यंत घरी परत येईन. असं म्हणत मैथिलीने तिची वह्या पुस्तकांची बॅग उचलली. पायात सँडल अडकवून भरभर पायऱ्या उतरू लागली. 5-10 मिनिटात ती विदिशाच्या घरी पोहोचली. विदिशाची आई वामकुक्षी घेत होती. विदिशाने दरवाजा उघडला. तिला आतल्या खोलीत घेऊन गेली. दोघी अभ्यासाला बसल्या. अभ्यासाला सुरुवात करणार इतक्यात मैथिली हळू आवाजात तिला म्हणाली, विधी, आज अर्णव आणि भावेश माझ्या कॉलेजवर आले होते आणि अर्णवने तुझ्यासाठी हे दिले. मैथिलीच्या हातात गुलाबी रंगाचं पाकीट, गुलाबाचं फूल आणि डेअरी मिल्क चॉकलेट पाहून विदिशा आश्चर्यचकित झाली. खरंतर अर्णवने दिलेल्या वस्तू पाहून तिला खूप आनंद झाला होता. इतका मितभाषी, लाजाळू अर्णव असं काहीतरी करेल यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. विदिशाने मैथिलीच्या हातातील चॉकलेट आणि गुलाबाचं फूल घेतलं. अलगद लाजेची लाली चेहऱ्यावर पसरली. मैथिलीने तिच्या हातात गुलाब पाकीट दिलं. थरथरत्या हातांनी विदिशाने अर्णवने दिलेलं पाकीट उघडलं. त्यात जाळीदार पिंपळ पानावर हृदयाच्या आकाराची नक्षी रेखाटलेलं एक सुंदर ग्रीटिंग कार्ड पाकिटाबाहेर डोकावत होतं. विदिशाला ते ग्रीटिंग कार्ड खूप आवडलं. तिने कार्ड बाजूला ठेवलं आणि पाकिटातली चिठ्ठी वाचू लागली. प्रिय विदिशा, बऱ्याच दिवसांपासून ठरवत होतो तुझ्याशी बोलायचंय, मनातलं गुज तुला सांगायचं, पण मला धीर होत नव्हता. पण आज सगळं अवसान एकवटून मी हे पत्र लिहिण्याची हिंमत केलीय. एक अनामिक हुरहुर दाटून आलीय, ती मी तुला शब्दात सांगू शकत नाही. तुझ्यासमोर येऊन बोलणं शक्य नसतं झालं, म्हणून या पत्रातून माझ्या भावना व्यक्त करतोय. विधी, आपण लहानपणापासून एकत्र वाढलो, लहानाचे मोठे झालो. आपल्यात फारसं बोलणं नसलं तरी तेव्हापासूनच आपण एकमेकांना ओळखत आहोत. त्यामुळे माझ्याविषयी मीच तुला काय सांगू, तुला सगळंच माहीत आहे. विधी, फार लांब न लावता तुला काही सांगायचं आहे. तू मला खूप आवडतेस. तुझं लाघवी हसणं, मधाळ बोलणं, तुझं सरळ साधी राहणीमान, अगदी सर्व मला खूप आवडतं. सतत तुझा विचार डोक्यात असतो. तुझी काळजी वाटते. सतत तुला पाहावंसं वाटतं. तू सतत आसपास असावी असं वाटत असतं. जरा दृष्टीआड झालीस की माझा जीव कासावीस होतो. हेच प्रेम असावं का माहीत नाही. आणि यालाच जर प्रेम म्हणत असतील तर मग हो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. अगदी जीवापाड, कायम राहील अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. विधी, तू मला आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे, म्हणून तुलाही मी आवडायलाच हवं, तुझाही होकार असायलाच हवा अशी सक्ती नाही गं तुझ्यावर. तू तुझा निर्णय घेण्यास मोकळी आहेस. मी तुला कधीच दोष देणार नाही. पण तरीही मी तुझ्या उत्तराची वाट पाहीन, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहतोय. तुझा अन फक्त तुझाच अर्णव.
विदिशा पुन्हा पुन्हा ते पत्र वाचत होती. तिची नाजूक बोटं तुझा फक्त तुझाच अर्णव या शब्दांवरून पुन्हा पुन्हा फिरत होती. जणू त्या शब्दातून अर्णव तिला तिच्या मनाला स्पर्श करत होता. खरं तर तिच्यासाठी हा सुखद धक्का होता. अर्णवही तिला आवडू लागला होता. त्याचं असणं, त्याचं दिसणं, त्याचा स्वभाव सारं सारं तिला आवडत होतं. आपल्या प्रेमाची कबुली द्यायला अर्णवने तब्बल 3 ते 4 वर्ष लावली होती. त्याचं प्रेम कळूनही तिला काहीच ठाऊक नव्हतं. याच अविर्भावात ती वावरत होती. पण या पत्राने मात्र विदिशा खूपच आनंदी झाली होती. तिचा ओसंडून जाणारा आनंद मैथिलीच्या नजरेतून सुटला नाही. मिश्किलपणे ती विदिशाला म्हणाली, "ओहो, क्या बात है मॅडम, आज फारच खुश झालात. काय मग भेटणार ना अर्णवला आज संध्याकाळी विश्वास कॅफेमध्ये? आम्हाला तर पार्टी हवी बाबा. तोपर्यंत हे चॉकलेट चालेल." असं म्हणत तिने पटकन विदिशाच्या हातातील चॉकलेट हिसकावून घेतलं. विदिशा तिला ते परत देण्यासाठी आर्जव करू लागली. मैथिली ऐकत नाही हे पाहून विदिशा गाल फुगवून बसली. अर्णवने तिच्यासाठी दिलेलं चॉकलेट परत करताच विदिशाच्या गालावरची कळी खुलली. तिने मैथिलीला आनंदाने कडकडून मिठी मारली. डोळ्यात संध्याकाळची अर्णवच्या भेटीची स्वप्न तरळू लागली. जसजशी संध्याकाळ जवळ येत होती तसतशी अर्णवची आतुरता वाढत चालली होती. थोडं दडपणही आलं होतं. अर्णव तिला भेटायला जाण्यासाठी तयार होत होता. त्याने काळ्या रंगाची जीन्सवर क्रीम रंगाचा शर्ट चढवला. हलकासा सुगंधी परफ्यूम मारला. किती रुबाबदार दिसत होता तो. त्याने विदिशासाठी गुलाबांच्या फुलांचा गुच्छ घेतला. रिक्षात बसल्यावर त्याने रिक्षावाल्याला रिक्षा भारत कॅफेच्या दिशेने घेऊन जायला सांगितली. गिरगावच्या समुद्र किनारपट्टीला लागूनच विश्वास कॅफे नावाचं छोटंसं रेस्टॉरंट दिमाखात उभं होतं. अनेक प्रेमी युगुलांच्या स्वप्नांचं जणू ते साक्षीदारच. रिक्षा विश्वास कॅफेसमोर येऊन थांबली. अर्णवने रिक्षातून खाली उतरला. रिक्षावाल्याचं त्याचं रिक्षा भाडं चुकतं केलं आणि तो रेस्टॉरंटच्या दिशेने आत येऊ लागला. आत आल्यावर अर्णव कोपऱ्यातला रिकामा टेबल पाहून तिथे जाऊन बसला. विदिशा येण्याची वाट पाहू लागला. एक ओढ होती भेटीची. उसळणारा समुद्रही जणू तिच्या येण्याची वाट पाहत होता. सूर्य मावळतीच्या प्रवासाला निघालेला. सोनेरी किरणांची आरास अथांग सागरावर पसरलेली. किती रम्य ती संध्याकाळ होती. इतक्यात त्याला विदिशा समोर आत येताना दिसली. विदिशा पांढऱ्या रंगाच्या गोळधार ड्रेसमध्ये खूपच मोहक वाटत होती. ती जसजशी त्याच्या जवळ येत होती तसतशी अर्णवच्या हृदयाची धडधड वाढू लागली. इतक्या थंड वातावरणातही अर्णवला घाम फुटला. कसं बोलू, काय सांगावं, त्याला काहीच समजेना. विदिशा त्याच्या जवळ आली तसा अर्णव उठून उभा राहिला. त्याच्या हातातला गुलाबाच्या फुलांचा गुच्छ स्वीकारत मान झुकवून ती अर्णवला thank you म्हणून खुर्चीत बसली. नीरव शांतता. काय बोलावं दोघांनाही समजेना. दूरवर सुरू असलेल्या रेडिओवरील मराठी गाण्याचे बोल तिच्या कानावर पडत होते. जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते. गाणं ऐकताना विदिशाला ते गाणं आत्ताच्या वातावरणाशी मिळतं जुळतं वाटलं. जणू काही तिच्याच मनातल्या भावना गाण्यातून व्यक्त होत होत्या. इतक्यात मेनू कार्ड आणि पिण्यासाठी पाणी घेऊन वेटर त्यांच्या टेबलजवळ आला. पाणी आणि मेनू कार्ड टेबलवर ठेवून तो ऑर्डरची वाट पाहू लागला. अर्णवने मेनू कार्ड विदिशासमोर सरकवलं आणि म्हणाला, काय घेणार तू? काय खाणार तू? काहीही चालेल. तुला आवडेल ते ऑर्डर कर. असं म्हणून ती गोड हसली.
हाय, पुन्हा तेच घायाळ करणारं मधाळ हसू. स्वतःला त्या गोड धक्क्यातून सावरत अर्णवने वेटरला सँडविच आणि कॉफीची ऑर्डर दिली. थोड्याच वेळात वेटर कॉफी आणि सँडविच घेऊन आला. कॉफी टेबलवर ठेवून तो तिथून निघून गेला. थोडा वेळ गेल्यावर त्या दोघातला अवघडलेपणा कमी झाला. ती दोघं कॉफीचे घोट घेत घेत मनमोकळेपणाने गप्पा मारू लागले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, हवामानाच्या चर्चा झाल्या. मग विदिशाने त्याला विचारलं, बोल अर्णव, काय म्हणत होतास? का बोलावलंस मला इथे? अर्णवने तिच्याकडे प्रेमाने पाहिलं आणि मग स्वतःला सावरत तो म्हणाला, विधी, मला जे बोलायचं आहे ते मी आधीच तुला सांगितलं आहे. तरी पुन्हा एकदा सांगतो. तू मला खूप आवडतेस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. विधी, हे पूर्व क्षणिक नाहीये गं. मला तू आयुष्यभरासाठी हवी आहेस. विधी, माझी जीवनसंगिनी होशील? कायम साथ देशील? एका दमात सर्व बोलून झाल्यावर थोडंसं थांबून तिचा हात आपल्या हातात घेत अर्णव पुढे म्हणाला, I love you Vidhi, माझी होशील? अर्णवच्या पहिल्या अलवार स्पर्शाने विदिशा मोहरली. तिच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटले. डोळ्यातून अलगद आनंदाश्रू ओघळले. तिने त्याच्या प्रेमाचा स्वीकार केला. विदिशा थोडी लाजत त्याच्याजवळ जात हळूच त्याच्या कानात कुजबुजली, I love you too Arnav. तिच्या तोंडून हे शब्द बाहेर पडताच अर्णवचा आनंद गगनात मावेना. जणू आकाश ठेंगणं झालं होतं. त्याचा स्वतःच्या कानावर विश्वासच बसेना. तिच्या होकाराने तोच इतका खुश झाला की जोरात त्याने शीळ घातली. तिचा हात अजून घट्ट पकडून ठेवत बाहेर समुद्राकडे पाहत अर्णव म्हणाला, विधी, या अस्ताला जाणाऱ्या भास्कराला साक्षी ठेवून मी तुला वचन देतो. तू जो विश्वास माझ्यावर टाकलाय ना, त्याला कधीच धक्का लागणार नाही. तुझा पकडलेला हात मी कधीच सोडून जाणार नाही. प्रत्येक सुखादुःखात मी कायम तुझ्यासोबत राहीन. अर्णवच्या हातावर आपला दुसरा हात ठेवत विदिशा म्हणाली, अर्णव, मीही कधीच सोडून जाणार नाही. आयुष्याच्या प्रत्येक क्षणी मी तुझ्यासोबत असेन. मीही तुला वचन देते. तिच्या या होकाराने अर्णवच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. कॉफीचं बिल चुकतं करून दोघेही रेस्टॉरंटच्या बाहेर पडले. पावसाची हलकीच रिमझिम सुरू झाली होती. जणू ती पावसाची रिमझिम त्या दोघांना प्रेमाच्या बरसातीत न्हावून काढत होती. नभात ऊन पावसाचा प्रेमाचा खेळ सुरू झाला. नभातला रवीही त्यांच्याकडे पाहून हळूच हसत होता. केशरी रंगाची उधळण करत होता. उदंड हस्ते आशीर्वाद देत होता जणू. अर्णवने तिला जवळ घेतलं आणि अलगद तिच्या भाळावर आपले ओठ हलकेच टेकवले. कशी ती मोहरली, लाजली, त्याला येऊन बिलगली. एकमेकांना सोडून घरी जाण्याची इच्छा नव्हती, पण निरोप तर घ्यावा लागणारच होता. उद्या परत भेटण्याचं आश्वासन देऊन ती दोघे आपापल्या घरी गेली. मनात खूप साऱ्या गोड आठवणी साठवून, परत उद्या भेटण्याचं वचन देऊन. दोघांच्याही आयुष्यात एक सुंदर वळण आलं होतं. रोजचा दिवस एक नवीन आनंद घेऊन येत होता. जीवनात रंग भरत होता. स्वप्नांना जणू पंख लागले होते. अर्णवसाठी तर विदिशाच सुरुवात आणि तिच्यातच शेवट असं काहीसं झालं होतं. अर्णव आणि विदिशा एकमेकांच्या प्रेमात अगदी नखशिखांत चिंब भिजून गेले होते. स्वप्नमयी जगात रंगून गेले होते. दोघेच एकमेकांसाठी एकमेकांचे विश्व झाले होते. विदिशासाठी कितीतरी कविता अर्णवने रचल्या. त्याच समुद्रकिनारी तिला बोलून दाखवल्या. त्याच प्रेमात तीही रंगून गेली होती. आनंदी होती. दिवस आनंदात सरत होते. भेटी होत होत्या. कधी कॉलेजच्या बाहेर, कधी लायब्ररीत तर कधी समुद्रकिनारी. कधी बाईकवरून रपेट तर कधी उगीच रानावनातून भटकंती. कधी सिद्धिविनायकाच्या मंदिरात जाणं व्हायचं, कधी स्वप्न डोळ्यात साठवलेली. किती चर्चा झाल्या, कितीतरी विषय बोलले गेले होते. भविष्यात काय करायचं, करिअर काय निवडायचं सगळं ठरवून झालं होतं. आधी करिअर मग त्यानंतर बाकीचं या मतावर ते दोघेही ठाम होते. त्याच दिशेने पाऊल टाकत होते. त्यांच्या त्या गोड स्वप्नांचा तो समुद्रकिनारा साक्षीदार होता. तोच नेहमीचा बसण्याचा बाक त्या प्रेमात घेतलेल्या वचनाची गवाही देत होता. तोच भास्कर आपल्या सोनेरी किरणांनी त्यांच्या स्वप्नात रंग भरत होता. विदिशा अर्णवच्या कुशीत विसावताना जणू किनाऱ्यालाही लाट बिलगल्याचा भास होत असावा. अलगद एखादी लाट त्यांच्या पावलांना स्पर्शून जायची. त्या संथ निळ्या पाण्यात त्यांच्या पाऊलखुणा विरून जायच्या. दोघांनी मिळून असे कितीतरी स्वप्नांचे मनोरे या समुद्रकिनारी रचले होते. सगळं सुरळीत सुरू होतं. पण अचानक त्यांच्या प्रेमाला जणू कोणाची तरी दृष्ट लागली आणि एक झंझावात वादळ त्यांच्या जवळ येऊन ठेपलं. सगळं छान सुरळीत सुरू होतं. दिवसामागून दिवस पुढे सरत होते. विदिशा आणि अर्णव यांच्या वरचेवर भेटी होऊ लागल्या. आतापर्यंत त्यांच्या सर्व मैत्रिणींना विदिशा आणि अर्णवच्या प्रेमाबद्दल माहीत झालं होतं. कायम एकमेकांच्या सोबत असल्याने परिसरातील इतर ओळखीच्या लोकांनाही बातमी समजली होती. मग काय, चर्चेला उधाण आलं होतं. पण खरं आश्चर्य म्हणजे दोघांच्याही घरी अजूनही बातमी पोचली नव्हती. ऋतुचक्राने कूस पालटली. गुलाबी थंडीचा मौसम सरून उन्हाळा सुरू झाला. विदिशाची परीक्षा अवघ्या 6 महिन्यांवर येऊन ठेपली. आज संध्याकाळी वाचनालयाबाहेर लागून असलेल्या बागेत अर्णवने तिला भेटायला बोलावलं होतं. थोडा अभ्यास संपवून विदिशा अर्णवला भेटायला बागेत आली. अर्णव तिच्या आधीच येऊन बागेतल्या बाकावर बसला होता. विदिशा त्याच्याजवळ येऊन बसली. दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. थोड्याच वेळाने ते दोघे घरी जाण्यास निघाले. अर्णव तिला म्हणाला, विधी, तुझी वार्षिक परीक्षा जवळ आली आहे आणि माझीही. आता आपण पूर्णपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला हवं. आजपासून परीक्षा संपेपर्यंत भेटणं बंद. आजच्या नंतर फक्त अभ्यास एके अभ्यास. वेळ वाया घालवायचा नाही. चांगल्या गुणांनी पास झालो की चांगली नोकरी मिळेल आणि मग आपल्या घरच्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगून टाकू आणि सर्वांच्या संमतीने लग्न करू. अर्णवचं बोलणं ऐकून विदिशा हरखून गेली. पटकन तिने अर्णवचा हात हातात घेतला. खरंच अर्णव, आपलं लग्न होणार? विदिशाला खूप आनंद झाला होता. ती अर्णवला प्रेमाने बिलगली. विधी, काय चाललंय हे? पाठीमागून कोणीतरी जोरात ओरडलं. विदिशाने मागे वळून पाहिलं. तिचे बाबा रागाने फणफणत होते. बाबांना समोर बघून विदिशा भीतीने चळचळा कापू लागली. बाबा, तुम्ही? विदिशाच्या तोंडून भीतीने उद्गारली. तिने विदिशाचे बाबा भरभर तिच्या जवळ आले. अर्णवच्या हातातला हात झिडकारून देत विदिशाच्या श्रीमुखात जोरात लगावून दिली. तिच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. ती रडू लागली. अहो बाबा, ऐकून तर घ्या. विधीची काहीच चूक नाही.
अर्णव त्यांना विनवत होता. विदिशाच्या वडिलांचा राग अनावर झाला. खबरदार नालायका, एक शब्द जरी बोललास तर जीव घेईन मी तुझा, असे म्हणत त्यांनी अर्णवची कॉलर पकडली आणि सणसणीत कानाखाली मारली. अर्णव मान खाली घालून उभा राहिला. विदिशाच्या हाताला धरून तिचे बाबा तिला ओढत घरी घेऊन जात होते. अर्णव जागीच थबकला. त्याला काहीच समजत नव्हतं. अर्णव धावतच भावेशच्या घरी आला. त्याला त्या घाबरलेल्या अवस्थेत पाहून भावेशला कल्पना आलीच की नक्कीच काहीतरी बिनसलंय. त्याने अंगात शर्ट चढवला आणि पटकन अर्णवसोबत घराबाहेर आला. काय झालं रे? असं अचानक आलास? भावेशने अर्णवला प्रश्न केला. भावेश, आज मी आणि विदिशा बागेत भेटलो होतो. थोडा वेळ गप्पा मारून निघालोच होतो. इतक्यात विदिशाचे बाबा तिथे आले. त्यांनी मला आणि विदिशाला बोलताना पाहिलं. त्यांनी विदिशाच्या कानाखाली मारून तिला खेचत घरी घेऊन गेले. आता काय होईल रे? आणि अर्णवने बागेत घडलेला सगळा वृत्तांत भावेशला सांगितला. भावेश धीर देत त्याला म्हणाला, तू घाबरू नको. आता तू घरी जा आणि आधी घरातल्या माणसांना विदिशाबद्दल सांग. सगळं ठीक होईल. मी आपल्या मित्रांना गोळा करून घेऊन येतोच तिथे. तू जा घरी. अर्णवने मान डोलावली आणि भावेशचा निरोप घेऊन तो घराच्या दिशेने निघाला. घराजवळ आला, पाहतो तर काय, चाळीतली माणसं दारात येऊन उभी होती. विदिशाचे बाबा दारात उभे राहून अर्णवच्या आईवडिलांशी भांडत होते. तोबा गर्दी झाली होती. त्यांच्या भांडणाच्या आवाजानं आत्तापर्यंत परिसरातील सर्व चाळींना अर्णवच्या प्रेमप्रकरणाबद्दल समजलं होतं. इतक्या मोठमोठ्याने ते साऱ्या जगाला ओरडून अर्णव किती नालायक हे सांगत होते. खूप कडाक्याचं भांडण सुरू होतं. अर्णव आणि अमेय दोघे भावंड आपल्या आईवडिलांना शांत राहायला सांगत होते. विदिशाच्या बाबांनी अर्णवच्या संपूर्ण घराण्याचा उद्धार करून झाला आणि एकदम ते अर्णवच्या आईला अरेतुरे करून बोलू लागले. अर्वाच्य शिव्या देऊ लागले. अर्णव त्यांना शांत करत होता, माफी मागत होता, पण ते ऐकायला तयार नव्हते. इतक्यात विदिशाचा भाऊ वरद बाहेर येऊन भांडू लागला आणि त्याने रागात अर्णवच्या पोटात लाथ मारली. अर्णव कळवळला, खाली कोसळला. मग मात्र अमेयचा राग अनावर झाला आणि त्याने वरदवर हात उचलला. अर्णवचे मित्र अमेयचे मित्र मध्ये पडले. भांडण थांबवण्याचा प्रयत्न करू लागले, पण कोणीच काही ऐकत नव्हतं. एकेकाला दाखवतो माझा इंगा, बघच तू आता. नाही तुला माझ्या मुलीची छेडछाड केली म्हणून तुरुंगात खडी फोडायला लावली तर नावाचा गजानन जाधव नाही. तुझं सगळं करिअर बर्बाद करतो. नाही तुझ्या आईवडिलांना माझ्या पायाशी नाक घासायला लावलं तर नाव बदलेन. विदिशाचे बाबा अर्णवच्या आईवडिलांना धमकावत होते. त्यांच्या गरीब परिस्थितीची टर उडवत होते. विदिशाला सोबत घेऊन ते जवळच्या गिरगाव पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी अर्णवने त्यांची मुलगी विदिशाची छेड काढली आणि तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला अशी खोटी तक्रार केली. रीतसर तक्रार नोंदवली आणि पोलिसांनी कारवाई सुरू केली. अर्णवच्या घरी जाऊन अर्णवला अटक करण्यात आली. अर्णवचे आई-बाबा गरीब होते. ते घाबरले. कोणाला सांगणार? अर्णवची आई तर रडू लागली. सगळेजण पोलीस स्टेशनबाहेर जमा झाले. अर्णवचे सर्व मित्र आईबाबांना धीर देत होते. दोन्ही घरातली माणसं समोरासमोर उभी होती. विदिशा मान खाली घालून रडत होती. आपल्यामुळे आईबाबांना त्रास झाला म्हणून अर्णवही व्यथित झाला.
इन्स्पेक्टर साळुंखेंनी गजानन जाधव यांची तक्रार वाचली. एक नजर सर्वांवर टाकत त्यांनी प्रश्न केला, अर्णव कोण आहे? मी आहे साहेब. अर्णव पुढे येऊन म्हणाला. साळुंखेंनी त्याच्याकडे पाहिलं आणि गालातल्या गालात हसले आणि विदिशाच्या बाबांकडे पाहत म्हणाले. याने तुमच्या मुलीची छेड काढली आणि बलात्कार करण्याचा प्रयत्न केला? होय साहेब, हाच तो नालायक. बऱ्याच दिवसांपासून हा माझ्या मुलीच्या मागे लागला आहे आणि आता तर हे असं नालायक कृत्य करण्याचा प्रयत्न केलाय. याला सोडू नका साहेब, चांगली अद्दल घडवा. कडक शिक्षा करा. इतका कडक गुन्हा नोंदवा की आयुष्यातून उठला पाहिजे हा. परंतु कोणत्या मुलीला छेडण्याची याचीच काय, कोणाचीही हिंमत होणार नाही. विदिशाचे बाबा त्वेषाने बोलत होते. जणू काही अर्णवचं भवितव्य उद्ध्वस्त करण्याचा त्यांनी विडाच उचलला होता. साळुंखे साहेबांनी एकदा अर्णव आणि विदिशाकडे पाहिलं. दोघांचे निरागस चेहरे एकमेकांच्या मनात असलेल्या प्रेमाची ग्वाही देत होते. त्यांनी अर्णव आणि विदिशाची कसून चौकशी केली. त्यांना अनेक प्रश्न विचारले. अखेरीस ते म्हणाले, जाधव साहेब, आमची पोलिसांची नजर गुन्हेगारांना अचूक ओळखते आणि माझा अनुभव सांगतोय की या मुलाने बलात्कार करण्याचा प्रयत्न केलेला नाही. तुमचा गैरसमज झाला असेल. त्यांनी अर्णवकडून त्याची बाजू ऐकून घेतली. अर्णवने ते दोघे एकमेकांना पसंत करतात, त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि ते एकमेकांशी लग्न करणार आहेत हे स्पष्टपणे सांगून टाकलं. इन्स्पेक्टर साळुंखेंनीही विदिशाकडे पाहिलं आणि तिला प्रश्न केला, काय गं मुली, तुझे बाबा म्हणतात ते खरं आहे की हा मुलगा म्हणतो ते? त्या प्रश्नासरशी विदिशाने तिच्या बाबांकडे पाहिलं. ते रागाने तिच्याकडे पाहत होते. घरून वधवून आणलं होतं तेच विदिशाला पोलिसांसमोर बोलायला सांगितलं होतं. तसं नाही केलं तर तिचं जीवे मारण्याची धमकी स्वतःच्या जन्मदात्याने दिली होती. अर्णवला कायमस्वरूपी तुरुंगात डांबून ठेवायचं आणि त्याचं भविष्य, करिअर उद्ध्वस्त करण्याचा उत्तम कट त्यांनी रचला होता. अर्णवच्या कुटुंबाला देशोधडीला लावण्यासाठी ही नामी युक्ती आखली होती. विदिशाने एक कटाक्ष अर्णवच्या दिशेने टाकला. ती काय बोलेल याकडे तो कानात प्राण आणून ऐकत होता. खूप आशेने तो तिच्याकडे पाहत होता. आता जर तिने तिचे शब्द फिरवले तर तो आयुष्यातूनच उठणार होता. आत्तापर्यंत सोसलेल्या कष्टांवर पाणी फिरणार होतं. आपली गरीब सोशिक आईच्या यातना त्याच्या डोळ्यातून वाहत होत्या. या एका घटनेने त्याच्या आईच्या स्वप्नांची राखरांगोळी होणार होती. सारं काही विदिशाच्या वक्तव्यावर अवलंबून होतं. सर, माझं अर्णववर प्रेम आहे. त्याने माझ्यावर कोणतीही जबरदस्ती केलेली नाही. माझी छेड काढलेली नाही. आम्हाला लग्न करायचं आहे. विदिशा शांतपणे बोलत होती. तिचं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच बाबा तिच्या अंगावर धावून आले. नालायक कार्टे, आईवडिलांची इब्रत वेशीला टांगायला निघालीस. कळतं का तुला तू काय बोलतेस? विदिशाचे बाबा तिच्या अंगावर हात उचलणार इतक्यात इन्स्पेक्टर साळुंखेंनी त्यांना अडवलं. मिस्टर जाधव, हे पोलीस स्टेशन आहे. तुमचं घर नाही. इथे हा प्रकार चालणार नाही. साळुंखेंनी आवाज चढवून तंबी दिल्यावर विदिशाचे बाबा वरमले.
इन्स्पेक्टर साळुंखेंनी अर्णव आणि विदिशाला त्यांचं वय विचारलं आणि विदिशाच्या वडिलांकडे पाहत म्हणाले, मिस्टर जाधव, दोन्ही मुलं सज्ञान आहेत. दोघांनीही वयाची 18 वर्ष पूर्ण केलीत. कायद्याच्या दृष्टीने कोणीच त्यांना अडवू शकत नाही. दुसरी गोष्ट, मुलीच्या जबाबामुळे अर्णवने कोणताही गुन्हा केला नाही हे सिद्ध झालंय. तेव्हा तुम्ही सामोपचाराने हे प्रकरण मिटवा. मुलांच्या निर्णयाला संमती द्या आणि दोघांचं लग्न लावून द्या. हे कदापिही शक्य नाही. तू घरी चल गं, तुला बघतोच. असं म्हणत त्यांनी विधीचा हात पकडला आणि खेचत पोलीस स्टेशनच्या बाहेर आणलं. रिक्षा करून घरी आले. घरी येताच धाडकन दार लावून घेतलं. बाबा, नका ना मारू. लागतंय ना बाबा. आई गं, वाचव मला. बाहेर फक्त विदिशाचा आक्रोश ऐकू येत होता. ती मोठमोठ्याने ओरडत होती, रडत होती, मारू नका म्हणून बाबांना विनवत होती. विदिशाच्या आईचा आवाज बाहेर येत होता, नका हो मारू तिला, लहान नाही आत्ता ती. एवढ्या मोठ्या मुलीवर हात उचलू नका, सोडा तिला. विदिशाची आई आर्जव करत होती, पण तिच्या बाबांचा संताप अनावर झाला होता. तिचा आक्रोश जणू त्यांच्या कानावर पडतच नव्हता. रात्रभर विदिशा रडत होती, मार खात होती. उर्वरित भाग पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.